रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महादेव सांबरेकर यांची चंदगड तालुका संजय गांधी निराधार योजना सदस्यपदी निवड. खासदार धनंजय महाडिक यांचे कट्टर समर्थक. चंदगड तालुक्यातील मानगाव गावचे सुपुत्र पंचक्रोशीचे सामाजिक कार्यकर्ते खासदार धनंजय महाडिक यांचे कट्टर समर्थक उत्कृष्ट कलाकार श्री महादेव निंगाप्पा सांबरेकर यांची चंदगड तालुका संजय गांधी निराधार योजनेच्या सदस्यपदी निवड झाल्याने मानगाव ग्रुप ग्रामपंचायत मार्फत सत्कार करण्यात आला.
यावेळी सटुप्पा फडके यांनी महादेव सांबरेकर यांच्या आतापर्यंतच्या सामाजिक व राजकीय कार्याचा आढावा घेऊन हे पद म्हणजे मानगावला मिळालेला मान आहे. त्याचा गोरगरीब व खऱ्या लाभार्थ्यांना अनुदान मिळवून देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा अशी सदिच्छा व्यक्त करून निवडीबद्दल अभिनंदन केलं. याप्रसंगी सरपंचांचे प्रतिनिधी प्रकाश नरी, उपसरपंच सुनील सुरतकर, माजी उपसरपंच बाबूराव दुकळे, ग्रामपंचायत सदस्य संजय फडके, संदीप बेनके, सामाजिक कार्यकर्ते वैजू पिटुक, परसू नरी, महादेव कुंभार, सुशांत नैकुडकर, सुभाष होनगेकर, सदाशिव निट्टूरकर, कल्लाप्पा बेनके, उदय नैकुडकर, संभाजी सांबरेकर, धनाजी सांबरेकर, महादेव बेनके, गजानन होनगेकर आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.